तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 9 तारखेला भव्य आणि दिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये काही टॉपच्या नंदीचे संभावित पैरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आपल्याला कंदूरच्या राजासोबत पळताना दिसू शकतो. तसंच मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्की आपल्याला शाकीरभाई यांच्या राजासोबत पळताना दिसू शकतो. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंदोडचा बादशाह मथुर 1001 आपल्याला आदत पुष्पराजसोबत पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, मोहिलशेठ धुमाळ यांचा बकासूर आपल्याला विसापूरकरांच्या कार्तिकसोबत पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, रैना आणि जलवा हा किरण आप्पा यांचा घरचा साज आपल्याला पळताना दिसू शकतो. तसंच मित्रांनो, विठ्ठल नाना यांचा घरचा साज तेज आणि चित्तर आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना यांचा आदत भुंगा आपल्याला दिवाण्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.